Shree Swami Samarth. August महिना, या महिन्यामध्ये श्रावण मास सुरू होत आहे, परंतु काही राशींना म्हणजे 5 राशींसाठी हा ऑगस्ट महिना लकी ठरणार आहे. त्याचं कारण आहे शुक्र ग्रहाच्या संक्रमणामुळे सुरू होतील आजचे दिन. तर त्या 5 राशी कोणत्या आहेत ते पुढे आपण व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पहिली रास आहे मेष रास. शुक्र ग्रहाने 31 जुलै रोजी सिंह राशीत प्रवेश केला, त्यामुळे या काळामध्ये 5 राशींच्या लोकांच्या संपत्तीमध्ये आतंक वाढ होणार आहे किंवा चांगली वाढ होणार आहे. ऑगस्ट महिना सुरू झाला आहे, त्यामुळे या काळात तुमचं वैवाहिक जीवन चांगलं असेल. त्या 5 लकी राशी कोणत्या आहेत? तर पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांची या काळात चांगली प्रगती होईल. यात्रेला म्हणजे श्रावण महिन्यात यात्रेला जाण्याचा खूप चांगला काळ असणार आहे. व्यापारी वर्गातील लोकांना या काळामध्ये चांगला लाभ मिळू शकतो. मेष राशींना नवनवीन ऑफर्स मिळतील. जोडीदारांबरोबर तुम्ही चांगला व्यवहार करू शकाल. तसेच उत्पन्नाचे अनेक स्रोत तुमच्यासाठी तयार होतील. जर कुटुंबात वाद विवाद भांडणे सुरू असतील तर ते या महिन्यामध्ये लवकर संपुष्टात येतील. महादेवाची पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी शुक्र ग्रहाचं संक्रमण फार सकारात्मक परिणाम देणारं असेल. कामाच्या ठिकाणी तुम्ही व्यस्त असाल तर तुमच्या मेहनतीला नक्की फळ मिळेल.
तसेच व्यापारी वर्गातील लोक या काळात त्यांच्या धनसंपत्तीत चांगली वाढ करता येईल. जर मिथुन राशीच्या लोकांचे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली असेल तर त्यात तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तुमच्या वैवाहिक जीवनात चांगले दिवस येतील. तिसरी आपली रास आहे ती आहे सिंह रास. सगळ्यात कठोर, ताकदवान, रागीट, क्रोधित अशी सिंह रास. या राशीला या महिन्यामध्ये शुक्र संक्रमणामुळे लोकांवर चांगला परिणाम होणार आहे. सिंह राशीच्या या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. तुमच्या वैवाहिक जीवनात चांगली सुखशांती लाभेल. तसेच जे तरुण अविवाहित आहेत त्यांच्यासाठी लवकरच लग्नाचे प्रस्ताव येतील. अशी आहे सिंह रास. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीचे लोक शांत असतात, पण संयम संपला की ते क्रोधिष्ठ होतात. परंतु या श्रावण महिन्यात, ऑगस्ट महिन्यात या काळात तूळ राशीच्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरी असो किंवा व्यापार, दोन्ही स्तरावर तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तसेच या काळात तुम्ही पैशाची गुंतवणूक देखील करू शकता. हा काळ तुमच्यासाठी फार शुभ आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक देखील करू शकता किंवा तुमचे पैसे गुंतवू शकता.
Shri Swami Samarth. शेवटची रास आहे धनुरास. सगळ्यात शांत रास म्हणजे धनुरास. धनुराशीला या श्रावण महिन्यामध्ये चांगला अनुभव येईल. तो सकारात्मक पॉझिटिव्ह असेल किंवा पॉझिटिव्ह परिणाम देणारा असेल. या काळात तुम्ही तुमची रखडलेली कामे पूर्ण करू शकता. तसेच तुम्हाला मार्ग सापडतील. मित्रांचा सहवास या काळामध्ये तुमच्यासाठी फार महत्त्वाचा असेल. मित्रांच्या सहकार्याने तुमची सगळी कामे सुरळीत होतील. तुमच्या कुटुंबातील वातावरण प्रसन्न असेल. परदेशात जाण्याची संधी तुमच्यासाठी निर्माण होऊ शकते. तुम्ही प्रयत्न केला तर ती संधी तुम्हाला नक्की मिळू शकते. Shri Swami Samarth.
Swami Samarth, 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 Swami Samarth.